हो हो.
Thank you.
खूप खूप धन्यवाद. आयशा मॅडमने सितारा बचत गटाकडनं आम्हाला कमी दरामध्ये जो मूवी दाखवला आहे, ते खूप छान आम्हाला त्यांनी मदत सहकार्य केलेलं आहे.
नमस्कार, खूप धन्यवाद आयशाताई. तुम्ही सितारा बचत गटातर्फे जे प्रोग्राम अरेंज केलाय, कमी दरामध्ये मूव्ही दाखवत आहात मराठी, खूप thank you त्यासाठी. आणि I hope सगळेजण मूव्ही एन्जॉय करतील. Thank you.
माझं नाव दुर्वा. माझं नाव सर्वज्ञ आहे.
Thank you Ayesha ताई, तुमच्यामुळे आम्हाला हा मराठी मूवी कमी प्राईसमध्ये बघायला मिळतोय.
आमच्या तरफ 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 आमच्याकडनं तुमच्यासाठी Thank you, शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
नमस्कार, मी श्रुतिका क्षीरसागर. आज आम्ही सगळ्या मैत्रिणी इथे जमा झालो आहेत, ते म्हणजे सितारा महिला महासंघामुळे. आज आयेशाताईंनी इथे आमच्या सगळ्यांसाठी येरे येरे पैसा 3 हा प्रीमियर शो आयोजित केलेला आहे. अतिशय अल्प दरात महिलांसाठी हा प्रीमियर शो आयेशाताईंनी इथे उपलब्ध सगळ्यांसाठी उपलब्ध केलेला आहे आणि विशेषतः म्हणजे इथे सगळ्यात जास्त महिलांनी हजेरी लावलेली आहे. त्यांचं नेहमीच काम महिलांसाठी असतं. आजचा शो सुद्धा त्यांनी महिलांसाठीच आयोजित केलेला आहे आणि खरंच आपल्या मराठी सिनेमाला, या शोला आयेशाताईंनी आज प्रचंड प्रतिसाद मिळवून दिलेला आहे. आम्हालाही खूप छान वाटत आहे. आम्ही सगळेजण खूप मजा मस्ती आणि एन्जॉय करत आहोत. खूप खूप धन्यवाद.
तर आपण सिनेमा बघायला सुरुवात करूया.
येस.
Thank you.
आणि सगळ्यांचा लाडका सिद्धू आणि भावा म्हणतो.
काय नाही, thank you. आणि आशा मॅम, संगीताताईंचे खरंच आणि मॅमचं नाव?
आयशा.
नीरा.
नीरा, नीरा.
नीरा मॅम, खरंच म्हणा, कारण आम्ही प्रमोशनच्या निमित्ताने सांगितलं होतं की आम्ही येऊ आणि आम्ही तसे आलेलो आहोत आणि तुम्ही पण प्रमोशनच्या निमित्ताने आम्हाला सांगितलं आम्ही पण येऊ, तर तुम्ही पण आलेला आहात. तर संजय जाधव सर ज्या पद्धतीने म्हणालेत की सिनेमा छान आहे, एन्जॉय करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा. आज जसा पॅक आहे, दोन शो पॅक आहेत, आणखीन पॅक होते, हाऊसफुल होते आणि आम्हाला आणखीन आनंद मिळतो. होते धिंगाणा एकदम.